Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी रोशनी. जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
28 नोव्हेंबर महात्मा फुले यांचा स्मृती दिवस हाच खरा शिक्षक दिवस अशी भूमिका सत्यशोधकांनी 15 वर्षापासून घेतलेली आहे आणि आनंदाची गोष्ट, सर्व समतावादी चळवळीतल्या लोकांनी याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांचे मी सुरुवातीलाच मनपूर्वक आभार व्यक्त करते. चळवळ करत असताना, सामाजिक परिवर्तनाची, व्यवस्था परिवर्तनाची लढाई करत असताना प्रतिसंस्कृतीच्या निर्मितीची एक चळवळ ही करावी लागते आणि याची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुल्यांनी केलेली होती. आम्ही वैदिक धर्म नाकारतो, आम्ही विषमतेचे सर्व संस्कार नाकारतो आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सार्वजनिक सत्यधर्माची स्थापना केलेली होती. आम्ही ब्राह्मणी शिक्षण मानत नाही, मग सत्यशोधक शिक्षणाचा पुरस्कार ज्योतिबा फुल्यांनी केलेला होता. प्रतिसंस्कृतीची चढाईची लढाई आपल्याला ही प्रत्येक काळामध्ये करावी लागते. आज 28 नोव्हेंबर महात्मा फुल्यांचा स्मृती दिवस हा शिक्षक दिन ही मागणी असेल. 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिवस हाच भारतातल्या स्त्रियांचा मुक्ती दिन ही भूमिका असेल. 24 सप्टेंबर छत्रपती शिवरायांचा दुसरा म्हणजे शाक्त पद्धतीनं झालेला राज्याभिषेक या मागण्या आम्ही सातत्यानं पुढे आणल्या. हे दिन साजरे केले पाहिजेत याचं कारण हे दिन साजरे करत असताना एक प्रेरणा आणि इतिहासाला नवा उजाळा यातून मिळत असतो. 28 नोव्हेंबर शिक्षक दिन साजरा करावा यामागची महत्त्वाची भूमिका अशी, आपल्या देशात 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून जाहीर झालेला आहे. तो सरकारी शिक्षक दिन आहे, तो आमचा शिक्षक दिन नाही. हा आमचा शिक्षक दिन का नाही? आमचं राधाकृष्णन या व्यक्तीशी कुठल्याही प्रकारचं भांडण नाही, तर त्या व्यक्तीच्या माध्यमातून ज्या विचारांचा प्रचार प्रसार केला गेला त्याला आमचा विरोध आहे. राधाकृष्णन हे खरे आदर्श शिक्षक ठरत नाही असं आम्हाला वाचनातून अभ्यासातून लक्षात आलं. पहिलं कारण, राधाकृष्णन यांनी जे काही लिखाण केलंय, म्हणजे त्यांनी कल्की नावाचं पुस्तक जे नंतरच्या काळात लिहिलं, वेदांती तत्वज्ञानाचा पुरस्कार हा त्यांनी केला. ही ब्राह्मणी तत्वज्ञान आहे. ब्राह्मणी तत्वज्ञान ही विषमतेची समर्थन करणारी तत्वज्ञान आहेत आणि त्याचा पाठपुरावा आपल्या लेखनात राधाकृष्णन यांनी केला. जे विषमतेचं समर्थन करतात ते शिक्षक, आदर्श तर सोडाच, त्यांना शिक्षक तरी म्हणायचं का, असा सत्यशोधकांचा सवाल आहे. राधाकृष्णन यांना शिक्षक म्हणताना त्यांचा जन्मदिन याला महत्त्व दिलं गेलं. कुणाचा तरी जन्मदिन हा शिक्षक दिन ही भूमिका मुळात चुकीची आहे. आदर्श शिक्षक, खरा शिक्षक कोण असू शकतो? ज्यानं ज्ञानाची परंपरा, ज्यांना ज्ञान घेण्याची बंदी होती अशा समाज घटकांपर्यंत पोहोचवली तोच खरा शिक्षक असतो, अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे. 19व्या शतकात आणि त्यापूर्वी बहुजन समाजासाठी ज्ञानाच्या संदर्भात, शिक्षणाच्या संदर्भात अत्यंत कठीण परिस्थिती होती. ज्ञानाचा अधिकार स्त्रिया आणि तमाम बहुजनांना नाकारलेला होता आणि या व्यवस्थेच्या विरोधात बंड करून उठले ते सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. ज्योतिबा फुल्यांनी शिक्षणाचा प्रवाह, ज्ञान ही कुणा एका समाजाची, एका जातीची, एका वर्णाची मक्तेदारी असणार नाही. ज्ञानाची गंगा ही सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे, खुली झाली पाहिजे ही भूमिका घेतली. आम्ही सत्यशोधक असं मानतो की मनुस्मृतीनं जो न स्त्री शूद्राय मतीम दद्यात, म्हणजे ती स्त्रिया आणि शूद्रांना मती म्हणजे शिक्षण देऊ नये, ही जी भूमिका मनुस्मृतीमध्ये मांडली गेली होती, 19व्या शतकात आधुनिक कालखंडामध्ये सत्यशोधकांनी मनुस्मृतीला तिलांजली दिलेली आहे. आणि पहिली शाळा ही ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून सुरू झालेली आपल्याला दिसते. ज्यांनी ज्ञानाची कवाडं तमाम बहुजन समाजासाठी आणि तमाम स्त्रियांसाठी उघडली तेच खरे शिक्षक आहेत अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोणत्या प्रकारचं ज्ञान महात्मा फुले समाजापर्यंत पोहोचू इच्छित होते, यामुळेही ते खरे आदर्श शिक्षक ठरतात असं मला वाटतं. विषमता नाही तर समतावादी अभ्यासक्रम त्यांनी तयार केले. आकडेमोड आली पाहिजे, वाचता लिहिता आलं पाहिजे, यासोबत आपल्या समाजात इतिहासाचं आत्मभान जागृत झालं पाहिजे म्हणून इतिहास शिकवण्याकडे त्यांनी भर दिला. त्यांनी जे शिक्षण इथे सुरू केलं, भिडेवाड्यामध्ये मुलींसाठीची पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाईंनी त्याच्यासाठी शेण आणि दगडाचा मारा सहन केला. असा शिक्षण तळातल्या घटकांपर्यंत पोचतं करण्यासाठी राधाकृष्णन यांनी अंगावर दगड तर सोडाच, पण कुठल्याही प्रकारचे कष्ट हे आपल्याला घेतलेले दिसत नाहीत. हा शिक्षणाचा संघर्ष ज्यांनी केला तेच खरे आदर्श शिक्षक आहेत. म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांचा स्मृतिदिन हा आम्हाला खरा शिक्षक दिवस वाटतो. महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी जे शिक्षण समाजापर्यंत पोचतं केलं त्याचं फलित काय? त्याचं फलित आम्हाला तेव्हाच लक्षात आलं जेव्हा आम्ही मुक्ताबाई मांग हिचा निबंध वाचला. बहुजन समाजातल्या स्त्रिया जर शिकायला लागल्या तर त्या काय पद्धतीनं विचार करतात याचं मूर्तिमंत उदाहरण मुक्ता साळवे आहे. मांग महारांच्या दुःखाविषयी हा निबंध ती लिहिते. ती लिहू शकली कारण सत्यशोधक संस्कारांच्या शाळेमध्ये ती वाढली.
आम्ही का खितपत पडलो आहे, आम्हाला का इथे कुठल्याही प्रकारचे अधिकार आणि मान सन्मानाचं जीवन जगायला मिळत नाही, ही का हा प्रश्न विचारण्याची हिंमत, क्षमता आणि बौद्धिक कुवत ही शिक्षणामुळे तिला मिळाली, जी ज्योतिबांच्या आणि सावित्रींच्या शाळेमध्ये शिकलेली होती. हे खरं ज्ञान आहे जे सत्यशोधकांनी पोहोचवलं आणि म्हणून ज्यांनी पहिल्यांदा बहुजन समाजाला शिक्षणाचा दारं खुली केली त्या महात्मा फुल्यांचा स्मृती दिवस आम्हाला खरा शिक्षक दिन वाटतो. आम्ही 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन साजरा करत नाही, त्याचा निषेध करतो. शेवटी तुम्ही ज्या पद्धतीचं काम विचार करता त्याला चारित्र्याची जोड असली पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या आयुष्यातले अनेक प्रसंग आपल्याला त्या संदर्भातही सांगता येतात. व्यक्तिगत एकटं आयुष्य जगताना तुम्ही कसं जगता ही गोष्ट निराळी, पण तुम्ही जेव्हा सामाजिक बांधिलकी घेता, नेतृत्व करता, तेव्हा तुमच्यावर नैतिकतेचे सर्वात जास्ती बंधनं असतात. या समाजामध्ये आपला समाज त्या प्रकारचा आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांना जेव्हा म्हणजे सावित्रीबाईं त्यांचं लग्न झाल्यानंतर बऱ्याच वर्ष अपत्य झालं नाही, तेव्हा सुद्धा त्यांना अनेक नातेवाईक सहकारी सांगत होते की तुम्ही दुसरं लग्न करा. तेव्हा ज्योतिबांचं उत्तर असं होतं की दोष माझ्यात आहे असं तुम्ही कसं गृहीत धरता, मी सावित्रीला दुसरं लग्न करून सवत आणणार नाही. तुम्हाला जर मी असं म्हटलं की तिचं दुसरं लग्न लावा आणि मला सवता आणा, तर तुमचं उत्तर काय असेल? महात्मा फुले सत्यशोधक सहजीवनाचा वस्तुपाठ यातून आपल्याला शिकवतात. राधाकृष्णन यांचे चिरंजीव सर्वपल्ली गोपाल यांनी आपल्या वडिलांचं चरित्र लिहिलं आहे. हे आम्ही कुणीही म्हणत नाही, त्यांच्या पुत्रांनी असं म्हटलेलं आहे. त्याचे दाखले आम्ही आमच्या लिखाणात, भाषणात दिलेले आहेत. त्या चरित्रामध्ये त्यांचा मुलगा असं म्हणतो की माझे वडील हे स्त्रियांच्या बाबतीत थोडे त्यांचं वर्तन हे निसरडं होतं. मग असं स्त्रियांना कडे बघण्याचा दृष्टी असणारा, तसं वर्तन असणारी व्यक्ती ही शिक्षक म्हणून आम्हाला मान्य नाही. शिक्षकानं येणाऱ्या पिढीवर समतेचे संस्कारच केले पाहिजेत आणि ती संपूर्ण भूमिका, ते वर्तन महात्मा ज्योतिबा फुले यांच्यातून आम्हाला दिसतं. म्हणून आम्ही त्यांचा स्मृती दिवस 28 नोव्हेंबर हा शिक्षक दिन म्हणून मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं साजरा करतो. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी तमाम बहुजन समाजातल्या मायभगिनींना, सर्व समतावाद्यांना, सर्वसामान्य नागरिकांना आव्हान करते, आपण जर यापूर्वी केला नसेल तर इथून पुढे आजपासून 28 नोव्हेंबर हाच खरा शिक्षक दिन अशी भूमिका घेऊन ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या भागामध्ये अशा प्रकारचं व्याख्यान आयोजित करा. खरा शिक्षक दिवस ही पुस्तिका मी लिहिलेली आहे, श्रीमंत कोकाटे सरांनी लिहिलेली आहे. अशा पुस्तिकांचं वाचन किंवा त्याचं वाटपाचा कार्यक्रम ठेवा. आपली मुलं शाळेत जात असतील तर त्यांना उद्या शाळेत जात असताना आपल्या शिक्षकांना द्यायला एक गुलाब पुष्प द्या आणि शिक्षकांना मुलांना शुभेच्छा द्यायला सांगा. Happy teachers day. उद्याचा टीचर डे हा खऱ्या अर्थानं आपला शिक्षक दिन आहे, त्यामुळे त्याचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात करावा असं आवाहन सत्यशोधक प्रबोधन महासभेच्या वतीनं मी करते. सत्य की जय हो.